आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वातावरण एकदम तापले आहे. काल दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी सावर्डे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार श्री संजय काका पाटील यांची जाहीर सभा झाली. या सभेने सावर्डे गावातील आजपर्यंतच्या गर्दीचा विक्रम मोडला. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यामधीलच एक भावनिक उदाहरण असे की सावर्डे गावामधील अमित कुमार जाधव हे टू व्हीलर मेकॅनिक म्हणून तासगावमध्ये आपला व्यवसाय करतात. त्यांचा मुलगा चिरंजीव राजवीर अजित कुमार जाधव, वय वर्ष 6, याने आपल्या भिशीमधील साठवलेले आजपर्यंतचे पैसे 10,000 रुपये हे संजय काका पाटील विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीसाठी काल काकांच्याकडे सुपूर्द केले. एका लहान मुलाला संजय काकांच्या विजयाची उत्सुकता पाहून सभास्थळावरील सर्व लोक भावनिक झाले.
सावर्डे गाव, तालुका तासगाव. माझ्या मुलाचे नाव राजवीर अमित कुमार जाधव. त्यांनी वर्षाची जी बीसी साठवली होती, त्या बीसीमधील पैसे काल सावर्डे येथे सभा झाली, या सभेमध्ये काकांच्या हस्ते दिले आणि ती विजय मिरवणुकीसाठी 10,000 रुपये मुलांनी काल दिलेले आहेत. धन्यवाद. रामकृष्ण.
Thank you.